मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या योमे पैदाइश निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे अहमदनगर भोईकोट किल्ल्यावर अभिवादन कार्यक्रम संपन्न. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात भारताचे पहिले शिक्षणमंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त साजरा करतात राष्ट्रीय शिक्षण दिन मौलाना आझाद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील योगदानाचा, विचारांचा आणि देशाच्या ऐक्य व एकात्मतेसाठी केलेल्या कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख केला. याप्रसंगी अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अथर खान म्हणाले की, मौलाना अबुल कलाम आझाद हे केवळ देशाचे पहिले शिक्षणमंत्री नव्हते, तर ते भारतीय एकतेचे, भाईचाऱ्याचे आणि धर्मनिरपेक्षतेचे जिवंत प्रतीक होते. त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाज अपलिफ्ट करण्याचे कार्य केले. आजच्या काळात शिक्षण हेच सर्वात मोठे शस्त्र आहे आणि तेच मौलाना आझाद यांचे खरे स्वप्न होते. आपल्याला त्यांच्या विचारांचा वारसा जोपासून समाजात ऐक्य, सद्भावना आणि ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी कार्य करणे गरजेचे आहे. तसेच माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी सांगितले की, मौलाना आझाद यांनी शिक्षणाद्वारे समाज बदलण्याची दिशा दिली. त्यांच्या विचारातून भारतातील प्रत्येक युवकाने प्रेरणा घ्यावी. शहर जिल्हा अध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनीही आपल्या मनोगतात मौलाना आझाद यांच्या कार्याचे स्मरण करून समाजात शिक्षणाचा प्रसार करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमास अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, माजी नगरसेवक असिफ सुलतान, युवक अध्यक्ष रोहन शेलार, सामाजिक कार्यकर्ते अल्ताफ शेख, पत्रकार झहीर सय्यद, अझहर शेख, बाबू कुरेशी, मोसीन पठाण, फैयाज तांबोळी, ॲडव्होकेट तहसीन शेख, इक्राम तांबटकर, अभिषेक जगताप, गौरव शेटे, रिजवान शेख, सादत सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मौलाना आझाद यांच्या विचारांवर आधारित राष्ट्रीय एकता आणि शिक्षण प्रसाराचा संकल्प करण्यात आला.
आज 11 नवंबर मौलाना अबुल कलाम आझाद इनकी आज जयंती है, जन्मदिन है. 1888मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे पवित्र मक्का या ठिकाणी. ते आपल्या भारत स्वतंत्र होण्यासाठी सर्वात महत्त्वाची भूमिका त्यांनी निभावलेली आहे. आदरणीय महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी फार प्रयत्न केलेले आहे. आणि काँग्रेसचे सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून वयाच्या 34व्या वर्षी 1923ला ते काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले होते. मौलाना आझाद एक विद्वान होते, पंडित होते.
आणि एक धार्मिक वृत्तीचे होते आणि त्यांना भारतरत्न हा पुरस्कार सुद्धा आपल्या भारत देशाने दिलेला आहे. आज त्यांची जयंती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने, सामाजिक संघटनेच्या वतीने, मौलाना आझाद विचार मंच या संयुक्त यांच्या सर्वांच्या संयुक्त माध्यमाने आम्ही इथं साजरी करत आहोत. भुईकोट किल्ले इथं आदरणीय माजी महापौर अभिषेकजी कळमकर, माजी नगरसेवक आसिफ सुलतान साहेब, समीर पठाण, मोहसिन पठाण आणि अल्ताफभाई, आमचे सर्व शहर जिल्हाध्यक्ष अल्ताफ जरीवाला यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत, बाबूभाई कुरेशी यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आपण हे साजरी करत आहोत. वकील संघाचे आमच्या सहकारी यांच्यासुद्धा उपस्थितीत आपण हे आज जयंती साजरी करत आहोत. सदर जयंती साजरी करताना मला एकच संदेश द्यायचा आहे आपल्या सर्व भारतीयांना, एकता हे सर्वात महत्त्वाचं भाग आहे आपल्या भारत देशासाठी. आज त्याची नितांत गरज आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई हा ब्रीद वाक्य आणखीन एकदा म्हणण्याची वेळ आलेली आहे. आज भारत देशासाठी हा फार गरजेचा विषय झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून आज आपण ही जयंती साजरी करत आहोत.
स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री, थोर स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंतीच्या निमित्ताने प्रथमतः मी आमच्या सर्वांच्या वतीने विनम्र असं अभिवादन करतो. आत्ताच आमचे अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष अत्तरभाईंनी त्यांच्याबद्दल अतिशय संक्षिप्त रूपामध्ये माहिती सांगितलेली आहे. भारत ज्यावेळेस आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेस शिक्षण क्षेत्रामध्ये आपला देश खूप मागे होता बाकीच्या देशांची जर तुलना केली. आणि निश्चित प्रकारे असे थोर स्वातंत्र्य सेनानी आणि त्याच्यामध्ये विशेष असं योगदान असं जातं ज्यांचं आदराने शिक्षण क्षेत्रामध्ये नाव पुढे येतं, ते होते मौलाना आझाद. त्यांच्यामुळं शिक्षण क्षेत्रामध्ये एक मोठी क्रांती घडली. आणि आपण जर बघितलं आजचा आपला जो भारत देश आहे, पण हीच जर आपण जर बघितलं तर 75 वर्ष आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून झाली. आजचा जर नवीन युग, आधुनिक युग बघितला तर त्यामध्ये या शिक्षण क्षेत्रामध्ये डिजिटायझेशन झालं असन, कम्प्युटराईज जे वर्ल्ड आहे आपलं, त्याच्यामध्ये या सगळ्या AI मुळे गोष्टी सोप्या झालेल्या आहेत. परंतु तो काळ जर आठवला, त्या काळामध्ये घराघरी जाऊन सगळ्या महिला माता भगिनींना समजून मुलाबाळांना बाहेर काढून त्याच्यामध्ये शाळेत नेलं जात होतं. शिक्षण त्यांना कसं मिळवून द्यायचं, हे सगळी अशी थोर स्वातंत्र्य सेनानी आणि त्यांच्या भोवती अवतीभोवती असलेलं सगळं जे जे देशासाठी लढत होते, हे सगळेजण या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान खूप महत्वाचं ठरलं. आज इथं भुईकोट किल्ल्यामध्ये आपला जो ऐतिहासिक भुईकोट जिल्ह्याचा जो किल्ला आहे, तिथं जिथं मौलाना आझादांना त्या ठिकाणी कैद केलं होतं, पंडित जवाहरलाल नेहरूंचं देखील याच बाजूला हे जे जुनं बराक आपण म्हणू, तर इथं आम्ही या ठिकाणी येऊन त्यांच्या प्रतिमेस या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे.
मी पुनश्च एकदा आमच्या सोबत असलेले अतारभाई असतील, आमच्या अल्तमस जरीवाला, अल्ताफ भाई, त्याचप्रकारे आमचे माजी नगरसेवक आसिफभाई सुलतान, उपस्थित असलेले बाबू शेठ कुरेशी, त्याचप्रकारे अझर शेख, मोहसिन पठाण, असे सगळेजण आम्ही उपस्थित आहोत. आमच्या अल्पसंख्याकच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी विनम्र अभिवादन पुनश्च एकदा करतो.
आपल्या देशाचे पहिले स्वतंत्र सेनानी मौलाना अबुल कलाम आझाद साहेब <coughs> यांच्या आज जयंती आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार <coughs> पक्षाच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन व्यक्त करतो. धन्यवाद.